माझी आई गेली तेव्हाही मी एकटी पडले, माझे वडील गेले तेव्हाही मी एकटी पडले, माझी आजी गेली तेव्हाही मी तसंच झालं. आणि लक्ष्मीकांत गेल्यानंतर तर सगळंच अं, काय म्हणतो ना, सगळंच मायनसमध्ये होतं फायनान्शियली, आणखीन सगळ्या फॅमिलीच्या बाजूने, सगळ्या बाजूने. माझ्या अ, दादा बेर्डे, रवींद्र बेर्डेंच्या मिसेस आहेत वृषाली बेन, यांच्यावर मी खूप जवळ होते. तेव्हा त्यांनी मला बोलल्या की प्रिया बघ, एक वर्षभरामध्ये तू नाही तर मग बघ दुसरा जोडीदार बघायला हरकत नाही, तुझं वय लहान आहे, तू एकटी नाही राहू शकत अशी. म्हटलं वहिनी, माझा ना तो आता विचारच नाही आहे की मला मी दु- दुसऱ्याचा विचारच नाही करू शकत आहे, कारण मला अ, अ, मला माझ्या मुलांचं कसं व्हा- होणार आहे की त्यांनी त्यांचं त्यांचं काही इतकी लहान मुलं पदरात असतात. माझी आई गेली तेव्हाही मी एकटी पडले, माझे वडील गेले तेव्हाही मी एकटी पडले, माझी आजी गेली तेव्हाही मी तसंच झालं. आणि लक्ष्मीकांत गेल्यानंतर तर सगळंच अ, काय म्हणतो ना, सगळंच मायनसमध्ये होतं फायनान्शियली, आणखीन सगळ्या फॅमिलीच्या बाजूने, सगळ्या बाजूने. माझ्या अ, दादा बेर्डे, रवींद्र बेर्डेंच्या मिसेस आहेत वृषाली बेन, यांच्यावर मी खूप जवळ होते. तेव्हा त्यांनी मला बोलल्या की प्रिया बघ, एक वर्षभरामध्ये तू नाही तर मग बघ दुसरा जोडीदार बघायला हरकत नाही, तुझं वय लहान आहे, तू एकटी नाही राहू शकत अशी. म्हटलं वहिनी, माझा ना तो आता विचारच नाही आहे की मला मी दु- दुसऱ्याचा विचारच नाही करू शकत आहे, कारण मला अ, अ, मला माझ्या मुलांचं कसं व्हा- होणार आहे की त्यांनी त्यांचं त्यांचं काही इतकी लहान मुलं पदरात असतात.